हॅलो.
माझ्यासोबत विशाल भाऊ, विशाल भाऊ, विशाल भाऊ. हो, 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 हो.
चला, चला, पुढे चला.
विशाल भाऊ, विशाल भाऊ, विशाल भाऊ, विशाल भाऊ, काय आहे तुमचं म्हणणं? थांबा एक मिनिट, पहिली प्रतिक्रिया द्या.
जे आमची सर्वांची हिंदू लोकांची इच्छा होती, Pravin Tayde अवघ्या 10,000च्या लीडनं निवडून आलेले आहे. आणि अचलपुरात आम्ही नवीन मुलांनी सर्व सिनियर लोकांना सोबत घेऊन, सर्व हिंदू लोकांना सोबत घेऊन इतिहास रचला आहे. Pravin Taydeला जो डमी समजत होता तो उमेदवार दोन्ही उमेदवारांना पराभूत करून 10,000च्या लीडनं निवडून आला आहे.
ये सच्चाई की और उनके घमंड टूटने की जीत है. प्रवीण भाऊ लाखों से चुन के आए और ये अपने धर्म की जीत है, धर्म तो आया. आजचा विजय हा गोरगरिबांचा विजय आहे, आजचा विजय हा बहिणींचा विजय आहे, आजचा विजय हा भावांचा विजय आहे, आजचा विजय हा सामाजिक न्यायाचा विजय आहे. आज इतकी महत्वाची गोष्ट झाली आहे की आज परिवर्तन झालेलं आहे. अशा परिवर्तनामध्ये देशाचा फार मोठा विकास होऊ शकतो, महाराष्ट्राचा विकास होऊ शकतो. आतापर्यंत जो विकास रखडला होता, आतापर्यंत जो विकास रखडला होता, त्या विकासाला आता चालना मिळणार आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये Pravin Tayde यांना भारी महत्व.
तर सध्या मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टी सर्व कार्यकर्ते या बाजूने येत आहेत. या बाजूने आमचे दिग्गज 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 प्रमोद दादा कोरडे. प्रमोद दादा, तुमच्या डोळ्यात आसू दिसणार आनंदाचे.
आनंदाश्रू आहे. हो, विचारा तुम्ही, मग सांगतो मी. हा आज भारतीय जनता पार्टीच्या तळागाळातल्या कार्यकर्त्यांचा विजय आहे. धनशक्ती विरुद्ध जनशक्ती.
धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा हा विजय होत आहे. तर माझ्यासोबत ज्याने पुरी मेहनत केली असे अतुल दादा वाट आहेत. अतुल दादा, विजय झालेला कोणत्या शब्दात पहिल्यांदा सांगा.
आपला महायुतीचे उमेदवार Pravin Tayde यांचा बहुमत लोकांना जे चाहते होते आणि लोकांना जो हिंदुत्वाबद्दल जे आधार आणि सहानुभूती आली, त्याबद्दल जागृतीबद्दल सर्व हिंदू समाज बांधवांचे आभार मानतो. आणि मनापासून आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी विजय उमेदवार आमदार Pravin Tayde बोलतो.
मी प्रशासनाच्या, तुमच्या माध्यमातून प्रशासनाला सांगतो, आता आमदार झालोय, आमदार बदललाय, आमदार तोच आहे असं समजू नका. आणि गो तस्करी उद्यापासून थांबली तर बरं, नाही तर मी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
ज्या पद्धतीने डमी उमेदवार बळीचा बकरा म्हणणारे प्रवीण तायडे अचलपूरचे आमदार झाले, काय उत्तर आहे तुमचं?
डमी उमेदवार हे बा, त्यांना म्हटलं उमेदवार डमी आणि तेच तर विजयाची होती हमी. तुम्ही डमी कितीही डमी म्हटलं तरी मी डमी झालो का? जनतेनं दाखवून दिलं की हा डमी नाही आहे, हा विजयाची हमी आहे, समजलं? आणि अशा वल्गना, फोकलट वल्गना याच्या पुढे आता बस संपला, अध्याय संपला, तो विषय संपला, गेम ओव्हर झालेला आहे. त्याच्यामुळे आता नौटंकी चालणार नाही, नौटंकी चालणार नाही. आणि माझं प्रशासनाला पूर्ण सहकार्य राहील, माझेच भाऊ बंध आहेत ते सगळे. फक्त गो जे मी विचार केलेला आहे ते बंद झालं पाहिजे अशी जनतेची मागणी आहे. त्याच्यामुळं मी त्यांना मदत करेल, काय करायची.
विधानसभा निवडणुकीत आजचा महत्वपूर्ण निकाल लागलेला आहे. 20 वर्षापासून आमदार असणारे बच्चू कडू यांचा या ठिकाणी पराभव झाला आणि भारतीय जनता पार्टीचे प्रवीण तायडे या ठिकाणी उमेदवार झाले आहेत. सुरुवातीच्या काळात बळीचा बकरा असणारे प्रवीण तायडे हे या ठिकाणी वाघ झालेत आणि आपल्या विजयाचं जे सर्टिफिकेट घ्यायसाठी प्रवीण तायडे सध्या अंदर जात आहेत. तुम्ही या ठिकाणी हे सर्व पाहू शकता. सुधीर भाऊ आहेत. सुधीर भाऊ, ज्या पद्धतीने विचार जर केला तर थोडस नाराजगी होती, पण ते नाराजगी दूर झाली का? तुमच्या डोळ्यात असं दिसणार मला असतं.
100% आनंदाचे अश्रू आहेत असंही म्हटलं. अश्रू तर सध्या निघाले नाही माझे, पण तरी जे असतील ते आनंदाचे असतील. या अचलपूर मतदारसंघात एक हिंदुत्ववादी विचारांचा या ठिकाणी विजय झालेला आहे आणि निश्चितच सामान्य जनतेनं या ठिकाणी एका सामान्य कार्यकर्त्याला सेवेची संधी दिली, त्याबद्दल प्रवीण भाऊचं मी या ठिकाणी खूप खूप अभिनंदन करतो. सोबतच मेळघाट मतदारसंघात केवल भैयाला संधी दिली त्याबद्दलही जनतेचे खूप खूप आभार मानतो. आणि या संपूर्ण अमरावती जिल्ह्यात जो एकंदरीत आजचा कौल जनतेचा पाहता निश्चितच महायुतीला या महाराष्ट्रात एक मोठं यश मिळणार आहे याची मला खात्री आहे.
149 पैकी जवळपास 125 ते 130 सीटा एकट्या देवेंद्रजी या भरोश्यावर निवडून आल्या. भारतीय जनता पार्टी निर्विवाद जे यश भेटलं हे विरोधकाला कोणते शब्द आहेत तुमचे?
नक्कीच आमचं देवेंद्रजीचं नेतृत्व या महाराष्ट्रासाठी एक आदर्श असं आमच्यासाठी सर्वांसाठी नेतृत्व आहे. त्यांच्या म्हणजे संपर्कातून आणि त्यांच्या दिशानिर्देशाने या महाराष्ट्रात महायुतीला आणि सोबतच भारतीय जनता पार्टीला एक चांगलं यश या ठिकाणी मिळालं. निश्चितच जनतेला महायुतीचं जे 2.5 वर्षातलं सरकार होतं या काळात जी कामं केल्या गेली ती निश्चितच या जनतेच्या अंगवळणी पडली किंवा त्यांच्या ते पसंतीस उतरली, त्यामुळे जनतेनं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कौल दिला आहे.
तुम्ही जर पाहत असाल भारतीय जनता पार्टीचे या ठिकाणी जे दिसणारे फक्त प्रतिनिधी आले, खरा आनंद तिकडच्या बाजूला साजरा करत चालू आहे. हा सर्व आनंद या ठिकाणी जे भारतीय जनता पार्टीचे लोक आहेत हे एकत्र आले आणि त्याचा सध्या आनंदाचा आहे.
अखेर <clears throat> 20 वर्षानंतर या ठिकाणी झालेला हा कार्यक्रम तुम्ही पाहून राहिले. बोलताना मला सध्या गळा बसला, पण मी काही बोलणं थांबलो नाही भाऊ. आज नळला गेला चालते, पण माईक नाही बंद पडला पाहिजे आपला. भारतीय जनता पार्टीचे विजयी उमेदवार प्रवीण तायडे याच्यासोबत कुंदन दादा, रितेश भाऊ, त्याच्यानंतर रुपेश भाऊ, याच्यानंतर आमचे सुधीर भाऊ, अतुल भाऊ वाट, हे सर्वजण जे आहेत हे सध्या या ठिकाणी विजयाचा जल्लोष या ठिकाणी करत आहेत. तारेकर सर पहिल्या दिवसापासून प्रचार. तारेकर सर, काय आनंद शब्दात सांगा.
परिवर्तन लोकांना हवं होतं आणि सर्व मतदान हे परिवर्तनाकरता झालं होतं, हिंदुत्वाकरता झालं होतं, लाडक्या बहिणींकरता झालेलं होतं आणि शेवटी हिंदुत्वाचा, परिवर्तनवाद्यांचा आणि लाडक्या बहिणींचा विजय झालेला आहे.